मित्रांनो, परिस्थिती बदलती आहे. आता मला या बदलणाऱ्या परिस्थितीच्या संदर्भामध्ये सुदैवाने किंवा दुर्दैवाने असा शब्द वापरणं अवघड आहे. कारण असं आहे की फडणवीस माझे मित्र आहेत आणि मी नेहमी म्हणतो की आपण मित्र मानण्याला मोठ्या माणसाला काही अर्थ नसतो. त्यांनी आपल्याला मित्र समजलं पाहिजे ना बाबा. मला खूप लोक सांगतात हा माझा मित्र आहे, तो माझा मित्र आहे. मी म्हणतो अरे तुला तो मित्र वाटतो पण त्याला तू मित्र वाटतोस का? आणि तसे काही पुरावे आहेत का? तसं काही त्याच्या बॉडी लँग्वेजमध्ये, फेशियल एक्सप्रेशन्समध्ये, त्याच्या तुझ्याबरोबर असलेल्या संबंधांमध्ये तो तुला कसा साध प्रतिसाद, तुझ्या साध घातलीस तर प्रतिसाद देतो, याच्यामध्ये कुठे रिफ्लेक्शन्स आहेत का की तो तुला मित्र मानतो? आहेत. हजार पत्रकार, दहा लाख कार्यकर्ते, एक लाख नेते, वन ऑफ देम असं आहे. काही वेगळं नातं आहे का तुझं? तर त्यामुळे फडणवीसांच्याबद्दल पण मला असं वाटतं की तेही मला मित्र मानतात, हा भाग्याचा भाग आहे. पण एकनाथ शिंदे खूपच जवळ आहेत मला, मनाने जवळ आहेत आणि आम्ही ठाणेकर आहोत, त्यामुळे आम्ही ठाणेकर एकत्र असतो बाहेरच्या संदर्भामध्ये. त्यामुळे मला काल मी मगाशी म्हटलं तसं मोदींनी काल कर्तृत्वाला दाद दिली एकनाथ शिंदे यांचं, खूप बरं वाटलं. मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला आणि मी माझं उत्तर देतो, तुम्ही तुमचं देऊ शकता. मी नेहमी माझा नंबर देतो आणि सांगतो फोन नका करू, पण तुमचा मेसेज जरूर पाठवा. त्या मेसेजची दखल आमची टीम घेते, त्यातले निवडक मेसेजचा सारांशही नावासकट माझ्याकडे येतो. एक आता आम्ही असं आणखीन याला पोट हे सुरू करणार आहोत की त्याच्यामध्ये लोक काय म्हणतात, काय लोक काय म्हणतात असंच एक कार्यक्रम करणार होतो आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयांवर वेगवेगळ्या ठिकाणी लोकांनी काय काय कॉमेंट केले त्यातल्या इंटरेस्टिंग अशा खमंग चुरचुरीत मसालेदार आणि त्याप्रमाणे विधायक देखील लोक काय म्हणतात मध्ये आम्ही देणार आहोत. त्याच्यामध्ये तुमच्या याचा उपयोग होईल. आणि मी पण तुम्हाला सांगितलं की हा माझा नंबर जो आहे तो तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये घेतला nine eight two double zero two six zero one nine, तर तुमचेही मेसेजेस मला मिळतील आणि त्याच्यामधले काही चांगले असतील तर उचलेन. आणि मी असे कोणाचे घेऊन घेताना मी नाव बिव लपवत नाही, मी सांगतो त्यांची. तर मग आपला मुद्दा हा आहे की परिस्थिती बदलते म्हणजे मी काय म्हणतोय माहिती आहे की आता हरियाणामध्ये तर एक्झिट पोलमध्येच भाजपचा धुव्वा उडालेला आहे. दोन दिवस आधी तर मोदी आणि शहानी अंगच काढून घेतलं प्रचारातून, सोडूनच दिला प्रचार. असं कधी झालं नव्हतं की मोदी शाह प्रचाराच दौरा ठरलेला असताना निघून गेले दिल्लीला आणि नाही केला प्रचार, तिथे धुव्वा उडालाय. काश्मीरमध्ये भारतीय जनता पक्ष आणि मेहबूबा मुफ्ती हे एकत्र येऊन सुद्धा सरकार बनेल का नाही, का दहशतवादी आठ दहा येणार आहेत निवडून. ते दहशतवादी म्हणजे दहशतवादी, त्यातले तर सहा म्हणतात तुरुंगातच आहेत. हो, याही बातम्या आहेत. तुम्ही ना मराठी पेपर वाचता का नाही? मला मुळामध्ये आमच्या ओळखी पाळखीमध्ये मी सोडून कोणाकडे मराठी पेपर पेपरच येत नाहीत, पेपरच येणं बंद झालं आहे. आता तर टी व्ही चॅनल पण बघत नाही, टी व्ही चॅनलचे यूट्यूब चॅनल बघतायत. काय सांगू तुम्हाला, दुर्दशा झाली चॅनल्सची. चॅनलचे टी आर पी कम्पॅरेटिव्हली बरे येतात, पण याचा अर्थ लोक चॅनल बघतात असं नाही. टी व्हीवर आता बिग बॉस बघतात, दुसरं बघतात, नाही बघत आहे. आणि बिग बॉस सुद्धा आता ॲपवर मिळतो बघायला तुम्हाला. तर त्याच्यामध्ये असं दिसतं आहे की हरियाणा धुवा, काश्मीरमध्ये पण अवघडच आहे. मेहबूबाला जर भाजप आणि ती मिळून सत्ता आणण्याचा प्रयत्न झाला तर परत तुम्ही जिला शिव्या दिल्या कालपर्यंत देशद्रोही म्हणून, तिच्याबरोबर सरकार बनवणार, देशात मेसेज परत जाणार, महाराष्ट्रातही मेसेज येणार ना की अरे कालपर्यंत जिला देशद्रोही म्हटलं, नजर कैदेत ठेवलं वर्षानुवर्ष तुम्ही, त्याच मेहबूबाबरोबर चक्क तुम्ही तिला मुख्यमंत्री करून, हो ते दुसरं काय ऐकणारच नाही, सरकार बनवलं. काँग्रेसला वगळून उद्या अब्दुल्लाला पण ते बरोबर घेऊ शकतात. दहशतवाद्यांपैकी एक दोन लोकांनी आज त्यांचा सूर बदललाय. ते म्हणालेत की आम्ही निवडून आलो <clears throat> तर लोकशाहीच्या चौकटीत बसून आम्ही काम करू. लगेच याचा फायदा भाजप घेऊ शकतो की हा दहशतवादी होता, यांनी खून केलेले आहेत, यांनी अनेक प्रकारच्या हत्या घडवलेल्या आहेत, यांनी बॉम्बस्फोट केलेले आहेत, पण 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 आता तो म्हणतोय ना, परिवर्तन झालंय ना, की तो म्हणतो की मी लोकशाहीच्या चौकटीत राहील, तर मग त्याचा पाठिंबा घ्यायला काय हा होत आहे? मेहबूबा मुफ्ती सतत पाकिस्तानच्या बाजूने बोलते, पाकिस्तानची भाषा बोलते, तरी देखील तिला आम्ही घेतोच आहे मुख्यमंत्री म्हणून. काय भाजप काही भूमिका घेऊ शकते? महाराष्ट्रामधलं तुमचं ते सगळं हिंदू मुस्लिम आणि हिंदुत्व <coughs> नितेश राणेला पुढे करणं सगळं लोळपांगळ पडेल. तुम्ही मेहबूबाबरोबर जर सरकार बनवलं काश्मीरमध्ये तर कठीण. पण what ever it is, मला ते मी परिस्थिती बदलते म्हटलं आलो आणि सुदैवाने की दुर्दैवाने यावर कॉमेंट करायचं टाळलं. याचं कारण असं आहे की मोदींच्या या दौऱ्यानंतर आणि अमित शहांच्या लागोपाठच्या तीन चार दौऱ्यानंतर फडणवीस मुख्यमंत्री हा विषय मागे पडलाय.
मी मोठं विधान करतोय, हो करतोच आहे, म्हणजे मोठंच विधान करतोय मी. थोडंसं भाजपवाल्यांना धक्कादायक पण वाटेल. आणि पण फडणवीसांचे जे खंदे समर्थक आहेत, जे त्यांचे मित्र आहेत, त्यांचा परिवार आहे, मोहित कंबोज वगैरे त्यांची नावं तुम्ही घेता पटकन, दरेकर किंवा हे वगैरे, मी तर ते त्यांचे काय म्हणतात त्याला, त्यांचा तो परिवार आहे असं मी मानत नाही. ते त्यांचे चांगल्या भाषेत बोलायचं तर खंदे समर्थक आहेत, त्यांच्याकरता भांडतात, त्यांच्याकरता विधानं करतात आणि लोकांच्या भाषेत सांगायचं तर चमचे आहेत. एक किचन कॅबिनेट आहे, त्याचे ते मेंबर आहेत, पाचच तर लोक आहेत ते. तर what ever it is, पण अमित शहानी बहुतेक फडणवीसांना सांगितलं आहे की आपल्याला इलेक्शन जिंकायचे असेल तर पहिली गोष्ट अशी की ब्राह्मण चेहरा चालणार नाही. दुसरी गोष्ट अशी की ओके, तुम्ही कर्तव्य कठोर आहात, शिस्तप्रिय आहात, भ्रष्टाचार आणि या विषयात तुमची जी मतं आहेत ती खूप संवेदनाशील आहेत आणि थोडीशी आग्रही निग्रही अशी आहेत, पण आत्ता महाराष्ट्राला लवचिक मुख्यमंत्री पाहिजे, सहनशील मुख्यमंत्री पाहिजे, सर्वसमावेशक मुख्यमंत्री पाहिजे, विशेषतः मराठा जातीला जो आपलासा वाटेल असा मुख्यमंत्री पाहिजे, बहुजन समाजाचा मुख्यमंत्री पाहिजे. आत्ता ब्राह्मण मुख्यमंत्री करण्याची भाषा निवडणुकीच्या आधी करणं याचा अर्थ समाजातले दीड दोन टक्के सोडून अगदी कहर तीन टक्के, ते पण नाहीच आहे साडेतीन टक्के आता पूर्वी म्हणायचे, तेही दीड दोन टक्केच आहेत आता, पण अगदी धरा, कारण परवा राहुलनी सांगितलं त्याच्या मीटिंगमध्ये, तोही मुद्दा राहुलने काढलाय, तो लक्षात घेण्यासारखा आहे. तो म्हणाला साडेतीन टक्के म्हणजे ब्राह्मणांबद्दल त्याला म्हणायचो, साडेतीन टक्के आमच्या विरोधात जातात किंवा हे करतात याची आम्हाला पर्वा नाही, उरलेले साडेशहाण्णव टक्के आमच्याबरोबर येतील याची आम्हाला खात्री आहे. म्हणजे जातीय विभाजन त्यांनी स्पष्ट केलं की आमची लढाई काय केलं त्यांनी, बहुजन विरुद्ध अभिजन, अभिजन म्हणजे ब्राह्मण. हे अरुण टिकेकरांनी लोकसत्तेचे संपादक होते, त्यांनी केलेली व्याख्या आहे की अभिजन म्हणजे ब्राह्मण, इनडायरेक्टली तसंच सूचित केलं होतं त्यांनी. तर ही आता आगामी निवडणूक अभिजन विरुद्ध बहुजन, आणि बहुजनात सगळे येतात सत्त्याण्णव साडेशहाण्णव टक्के, साडेतीन टक्के ब्राह्मण हे नाही आहे, तर साडेतीन टक्के विरुद्ध साडेशहाण्णवची लढाई आहे. हा एक नवीन नॅरेटिव्ह दिला आहे आणि गंमत अशी आहे की त्या नॅरेटिव्हच्या समोर फडणवीस टिकणार नाहीत हे शहांना कळलं आहे. आता कसं आहे ना, थोडंसं मार पडायला लागतो मोठ्या लोकांना सुद्धा. मोदी आणि शहांना जर खरंच चारशे मिळाले असते तर खरंच सांगतो तुम्हाला की ते उन्माद आला असता, त्यांना उन्मत्त झाले असते. संघ परिवाराने पण असाच विचार केला असावा म्हणून थोडी अलिप्तता दाखवली असावी की हे उन्मत्त नको व्हायला दोघं.
यायला हवेत, व्हायला हवेत, पण उन्मत्त नको व्हायला. यांना थोडासा फटका बसला पाहिजे. म्हणून ते दोनशे चाळीसवर जे आले ना, त्याच्यामध्ये मला राहुलचं कर्तृत्व थोडं आणि संघाचं जास्त वाटतं. संघानेच ठरवलं असणार की यांना कट्टू साईज करायचं, यांना जाणीव करून द्यायची की संघ महत्त्वाचा आहे, संघ ही तुमची मातृसंस्था आहे आणि आमच्या मनानुसार देशातल्या मतदानावर आम्ही फिरवू शकतो. नाही ना केली मदत, महाराष्ट्रात तर अजिबातच केली नाही संघवाल्यांनी मदत, कुठेच नाही केली. आमच्या इथे आम्ही बघत होतो ना, जे आले निवडून ते स्वतःच्या किंवा पक्षाच्या किंवा जनमताच्या बळावर आले, नाही तर एवढा धुवा उडाला नसता संघाने. आता संघाला दोनशे चाळीसवर मोदी आल्यामुळे त्यांना जे फटका बसला आहे त्याच्यामुळे आता बघा ना तुम्ही, तीन विधेयकं जी हिंदू मुस्लिम संदर्भात महत्त्वाची होती, नागरिकत्वाचं होतं, समान नागरिक कायदा होता, वक्फ बोर्ड होतं, ज्याच्यावर त्यांनी निवडणुका लढवल्या, त्या पाठवल्या ना संसदीय समितीकडे. जर चारशे असते पाठवले असते, पास झाले असते म्हणा. आजही ते त्याची स्तुती करतात. कालही मोदींनी वक्फ बोर्डाचा मुद्दा मांडून हिंदू मुस्लिम थोडंसं आगीत तेल ओतायचा प्रयत्न केला आणि तो योग्य आहे, म्हणजे वक्फ बोर्डाच्या बद्दलचा निर्णय सरकारचा योग्य आहे, पण तो घेतला नाही ना, कारण नितीश कुमार आणि चंद्रबाबूंनी सांगितलं की आमचा पाठिंबा नाही. ते सेक्युलर आहेत, त्यांचा सेक्युलरिझम जसं अजितदादा पण इथे बघा, अजितदादा मुसलमानांनाही तिकीटं देण्याच्या मागे आहेत, मुसलमानांना दुखवू नका यासाठी ते फडणवीसांच्या मागे लागलेले आहेत की तुम्ही अशी निवडणुकीच्या काळात विधानं करू नका की ज्याच्यामुळे मुसलमान दुखवतील, कारण काही प्रमाणात आमच्यामुळे मुसलमान तुमच्याबरोबर येऊ शकतात. मला नाही वाटत अजितदादामुळे मुसलमान यांच्याबरोबर येतील. खुद्द अजितदादांचाच असा धुवा उडणार आहे, फार भुई सपाट होणार आहेत अजितदादा. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लोक जे संतापलेले आहेत, प्रक्षुब्ध आहेत, त्यातपैकी कोणीही अजितदादा विरुद्ध जिथे लढाई असेल तिथे अजितदादा विरुद्ध कोणी बघणार नाही. निवडून कोण येतोय, जसं मुसलमान बघतात की मुसलमान जरी एम आय एमचा असला, वंचितचा असला तरी त्याला नाही मतं देणार, भाजपला कोण पराभूत करेल त्यालाच आम्ही मतं देणार. आणि म्हणून त्यांची एक गठ्ठा मतं कुणालाही जातात, उबाठाला जातात, शरद पवारांना जातात, काँग्रेसला जातात, पण भाजपला नाही निवडून यायचं. त्याच्यावर त्यांची एकी आहे. हिंदूंची कुठे आहे तशी एकी? तसं अजितदादांचा पाडायचा म्हणून भाजपवाले प्रयत्न करणार. खरंच सांगतो तुम्हाला, अतिशयोक्ती वाटेल तुम्हाला, सरकारला धक्का येण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये का ना त्रासाची झाली आहे, दुरापास्त होत चालली आहे. त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे की तीन घटक आहेत ना. आता अजितदादांचे हे भुजबळ बिजबळ सगळे दबाव आणून हे आणून आम्हाला निदान पन्नास साठ जागा द्या म्हणणार. तुमच्या साठ जागा तुम्हाला द्यायच्या म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि शिंदे गटाच्या ज्या साठ जागापैकी निदान तुम्ही नाही नाही म्हणते तर वीस आले असते, त्याच्यावर पाणी सोडताय यार. अजितदादाला जागा देणं म्हणजे जागा गमावणं आहे.
जागा गमावणं आहे. शिंद्यांचा उमेदवार असता किंवा भाजपचा असता, मी फडणवीसांचा म्हणत नाही, आता फडणवीसांचे उमेदवार नसणार, आता भाजपचे असणार. उत्तर प्रदेशमध्ये शहानी जे केलं की आदित्यनाथांना डिवचलं आणि आदित्यनाथांचे, आता काल मला गिरी सांगत होतो, माझ्या लक्षात नाही, पन्नास साठ उमेदवार त्यांनी काटले आणि बरोबर ते पन्नास साठ उमेदवार आदित्यनाथनी पाडून दाखवले की तुम्ही निवड करताय का, घ्या. महाराष्ट्रात एवढी ताकद नाही कोणाची, पण लोकच निर्णय घेतील. स्थानिक उमेदवाराऐवजी तुम्ही सर्व्हे करता, हे करता, अरे अशा सर्व्हे हे ते करून उमेदवारांनी निवडले, ते पडले ना तुमचे तिकडे, असे सर्व्हे केले. महाराष्ट्रातही पडले ना, तुम्ही सर्व्हे केला होता ना, कोण कुठे निवडून येईल, निवडून येणारच उमेदवाराला आम्ही हे करू, म्हणजे त्यालाच उमेदवारी देऊ. दिले ना तुम्ही महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस निकषांवर सर्व्हे करून, काय झालं, पानिपतच झालं ना तुमचं. तर इथेही तसंच आहे की आता फडणवीस बॅकफूटवर जाणार, आता थोडे जात आहेत, नंतर जाणार. तुम्हाला यापुढे हे देवाभाऊ वगैरेचे मूर्ख लोक जे असतील ना भाजपचे, ते बॅनर लावतील आणि ते फडणवीसांना न विचारता लावतील. पण फडणवीसांना जर एखादा विचारायला लागला की देवाभाऊ देवाभाऊ, बहीण भाऊ बहीण भाऊ करू का मी, तर ते म्हणतील नको रे बाबा, उपकार कर माझ्यावर, आता ज्याच्यामुळे तू महावी मुख्यमंत्री भाऊ बहिणीचा वगैरे असं काही करू नको. हे तिघांचे फोटोवालं जे प्रकरण चाललं आहे ना, एकनाथ शिंदे करतात ना की वरती मोदी आणि त्यांचा फोटो, बरोबर आहे सगळ्या जाहिरातीत, म्हणजे त्यांना जे महत्त्व मिळायचं ते मिळतं, आणि खाली तिघांचे फोटो किंवा चौघांचे किंवा पाच जणांच्या हातामध्ये ते असं घेऊन आरोपी पाट्या घेऊन उभे राहतात ना. <laughs> मला सॉरी, माझे मित्र आहेत सगळे, पण मला ते सारखं असं वाटतं ते खाली पेपरला जाहिराती ज्या येतात ना, त्यात ते तिघं असे हातामध्ये लोकराज्याचा अंक, कुठलाही अंक असतो त्यांच्या, तो घेऊन उभे राहतात ना, तर आरोपीचे ते अशी हे करतात ना ओळख परेड त्यावेळेला असे किंवा हे करतात त्यावेळेला नंबर घेऊन आरोपी कसे उभे राहतात, तसे हे चौघं पाच जण उभे असलेले असे वाटतात. ते मला नाही आवडत, ते जाऊ दे. पण त्यालाही काय इलाज नाही हो, चुनाव आयोगाची बंदी आहे, केंद्राचे सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे की पंतप्रधान मुख्यमंत्री सोडून इतरांचे फोटो लावायचे नाही. केवळ शिंदेंचा लावला तर फडणवीस, अजितदादा या सगळ्यांची जळते, त्या मंत्र्याची जळते, माझ्या खात्याची जाहिरात आहे, माझ्या खात्याचे पैसे गेले, म्हणून मग ते नाईलाजाने आरोपीचे पाट्याला <laughs> लावायला लागतात. पण फडणवीस बॅकफूटवर जातील. शहांनी पण त्यांना तसं सांगितलं अशी चर्चा आहे, सोर्स नाही सांगत तुम्हाला, पण चर्चा आहे की आता मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधून फडणवीस मागे झाले, तर त्यामुळे मला असं वाटतं की हुकमाचा एक्का आता एकच आहे भारतीय जनता पक्षाकडे नव्हे, महायुतीकडे म्हणतो मी, आणि तो म्हणजे एकनाथ शिंदे. तुम्ही फडणवीसांचं नाव घेतलं रे घेतलं की राहुल गांधींनी सांगितलं साडे शहाण्णव टक्के विरुद्ध साडेतीन टक्के, तो संघर्ष उफाळून येणार. आणि दुसरा नेता नाही भाजपकडे. अजितदादा मुख्यमंत्री होतो म्हणणं म्हणजे तो बिचकुले म्हणतो ना मी राष्ट्रपती, हा राजकारणातला बिचकुले आहे का हो अजितदादा?
परवा तो माझ्या आधी आला होता बिग बॉसमध्ये, ते जे काय चालू होतं ते तेव्हा तर मला बघायला मिळालं नव्हतं, पण नंतर ज्यावेळेला मी तो कार्यक्रम रेकॉर्डेड पाहिला तर मला असं वाटलं की महाराष्ट्राच्या राजकारणातलं बिचकुले सध्या अजितदादा आहे. काय बोलत होता, मी राष्ट्रपती होणार आहे, मी हे होणार आहे, तसंच ते मुख्यमंत्री होणार आहे चालतं अजितदादा. एनिवे, हुकमाचं कार्ड एकनाथ शिंदे, ते जर खेळले महायुती तरच महायुतीला भवितव्य आहे, नाहीतर हरियाणा महाराष्ट्राचा होणार हे निश्चित आहे. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.